हाय फ्रेंड, हे बघा आम्ही इथं मुंबईला आलो. इथं दिवाळी जत्रा भरलेली आहे. चिकू बघा कशी खेळती जम्पिंग चपंग मध्ये. हो. ए चिकू आणि वेदू बघा भीती आहे. काय ती एकदा बसायला गेली, ती हवाच निघली, लाईट गेली ती एकदा. हा कोणत्या त्या याच्यात का? आणि जा बाळा मावशीला सांग. नाही नाही, बाळा मावशी त्यांना नाही बसणार, त्या इथं दमतीन परत इथं थोडी उड्या मार. नाही, आम्ही आहेत बसणार आहे. बघा चिकू बघा. आकाश पाळणा कोणच नाहीये, एकच सीट भरलेलं त्याचं. आम्ही खूप उशिराने आलो ना, त्यामुळे गर्दीच नाहीये. आणि पावसाने बघा किती चिकचिक झालं. हा वेदू चप्पल उचल, चिकूची चप्पल उचल ना. हो, इथं ठेव, इथं ठेव. बघ चिकू किती वर गेली. हे या पोरी कोणाच्या आहेत या एवढ्या? आणि पैसे त्यांचे म्हणजे फुकट का बरं? त्यांचे कोण असेल ना? अच्छा, त्यामुळं का? या चिकू कशी आली? नाही, फलटणला. फलटण. आणि तुम्ही दोघं काय इथं करतात इकडं? ए नीट खेळा, पोरे लागल. एवढं नका मारू. किती धिंगाणा मारतात. बघा कशी चालली. ए आम्ही तू इथं थांबा, मी बाळा मावशी बघून आले. हे बघा ही कुठं गेली?